नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे, कमी साहित्य वापरून बनवा अगदी मार्केट स्टाईल malai kulfi, dry fruit kulfi किंवा mawa kulfi. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. malai kulfi बनवण्यासाठी इथे आपण एक लिटर फुल फॅट क्रीम दूध घेतलं आहे. सर्वप्रथम जाड कढईमध्ये एक लिटर दूध टाकून त्याची एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आली की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर करून सतत दूध मिक्स करत राहायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर दूध थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली असेल, त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट बारीक कट करून यामध्ये टाकायचे आहे व पुन्हा एकदा सर्व दूध व्यवस्थित मिक्स करायचं आहे. malai kulfi बनवण्यासाठी शक्य तर फुल फॅट क्रीमचंच दूध घ्यायचं आहे, त्यामुळे malai kulfi खूपच टेस्टी तयार होते. दोन ते तीन मिनिटानंतर इथे आपण एक वाटी साखर घेतली आहे, ती या दुधामध्ये टाकून मिक्स करत राहायची आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवून इथे आपण एक वाटी दूध घेतलं आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा कस्टर्ड पावडर घ्यायची आहे व त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. तयार केलेलं मिश्रण उकळत्या दुधामध्ये टाकायचं आहे व पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटासाठी मंद आचेवर कस्टर्ड पावडरचं मिश्रण व दूध मिक्स करत राहायचं आहे. हे मिश्रण मंद आचेवर दोन ते तीन मिनिटासाठी सतत मिक्स करत राहायचं आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे मलाई कुल्फीला थोडासा थिकनेस येईल. दोन ते तीन मिनिटानंतर मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली असेल. एक पाऊच मिल्क पावडर घ्यायची आहे व तीसुद्धा या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे malai kulfi थोडी रिचनेस तयार होईल. तर इथे आपलं मलाई कुल्फीसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. सहा ते सात मिनिटासाठी मिश्रण फॅनखाली ठेवायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच kulfi सेट करण्यासाठी इथे मी ॲल्युमिनियम कुल्फीचा मोल्ड घेतला आहे किंवा पेपर ग्लासमध्ये सुद्धा आपण ही kulfi सेट करू शकतो. तर थोडंसं मिश्रण त्यामध्ये टाकून याचं झाकण लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी काही पेपर ग्लास घेतले आहे, त्यामध्ये सुद्धा थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे व अशा पद्धतीने आठ ते दहा पेपर ग्लास भरून घेतले आहे. त्यानंतर इथे मी फॉईल पेपर अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. तो या प्रत्येकी ग्लासवर अशा पद्धतीने लावायचा आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेल्या ग्लासवर इथे मी मोठ्या आकाराच्या टूथपिक घेतल्या आहे किंवा तुमच्याकडे आईस्क्रीमच्या काड्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही इथे लावू शकता. तर अशा पद्धतीने प्रत्येकी ग्लासवर मी एक एक काडी खोचून घेतली आहे. तयार झालेल्या malai kulfi आता दहा ते बारा तासासाठी सेट करायला ठेवायची आहे. फ्रीजमध्ये रात्रभरासाठी इथे मी malai kulfi सेट करून घेतली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की अगदी परफेक्ट अशी malai kulfi तयार झाली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आईस्क्रीम किंवा malai kulfi आपल्याला अशी डिमोल्ड करायची आहे. अगदी सहज बाहेर निघते. अगदी परफेक्ट अशी malai kulfi किंवा ड्रायफ्रूट kulfi तयार झाली आहे. इथे मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी सहज कट होते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. कमी साहित्य वापरून बनवा अगदी मार्केट स्टाईल एकदम परफेक्ट malai kulfi किंवा mawa kulfi किंवा dry fruit kulfi. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.